छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बोदवड तालुक्यातील जामठी येथे मरीमातेचा उत्सव साजरा करताना चैत्र महिन्यातील पौर्णिमेला बारा गाड्या पाहण्यासाठी संपूर्ण गाव परिसरातील पंचक्रोशीतील लोक बारा गाड्या बघण्यासाठी येत असतात. जामठी येथे हनुमान जयंतीच्या दिवशी मरीमातेचा उत्सव साजरा होतोय. या निमित्ताने गावात भरगच्च कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. सर्वप्रथम सकाळी हनुमान मंदिरामध्ये गावकऱ्यांच्या उपस्थितीत जय गुरुदेव भजनी मंडळ यांनी भजन, आरती, हनुमान चालिसाचे पठण केले. यावेळी उपस्थित पंडित सरोदे सर, नारायण पाटील, सरदार पाटील, भिका पाटील, भगवान पाटील, प्रल्हाद पाटील, प्रताप पाटील, महेंद्र पाटील, तुकाराम मालकर तसेच बळीराम तेली इत्यादी उपस्थित होते. मारुती देवस्थान येथे उपस्थितांना प्रसाद वाटप करण्यात आलाय. अंबिका माता मंदिरामध्ये महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. दुपारी मरीमातेच्या उत्सवाला सुरुवात झाली आहे. संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास बाजारपेठ परिसर ते मरीमाता मंदिरापर्यंत बारा गाड्या ओढण्यासाठी असंख्य भक्तगण मंडळी उपस्थित होते. यावेळी भगत श्री एकनाथ भाऊ कोळी यांनी बारा गाड्या ओढण्याची परंपरा आपल्या घराण्याची परंपरा चालू ठेवली आहे. बारा गाड्या पाहण्यासाठी महिला आणि पुरुषांची, बालगोपाळांची मोठी गर्दी झाली होती. बाजारपेठ परिसर ते गायत्री माता मंदिरा परिसरापर्यंत मोठी तुफान गर्दी केली होती. बाळू कोळी, रामदास साठे, गजानन छेडीवाले यांनी बारा गाड्या ओढण्यासाठी सहकार्य केले. विजय शर्मा, भिका पारधी, ज्ञानेश्वर साबणे, प्रशांत पाटील, रामभाऊ साबणे यांनीही यावेळी सहकार्य केले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.